ओबीसी जनगणना रॅलीचे पेट्रोल पंप ठाना येथे स्वागत. विदर्भात दिनांक 3 फेब्रुवारीपासून वर्धा येथून सुरू झालेल्या ओबीसी जनजागरण यात्रेचे bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाना येथे आज दुपारी आगमन झाले. या रॅलीचे bhandara जिल्हा ओबीसी समाज बांधवांच्या वतीने मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या रॅलीचे नेतृत्व युवा ओबीसी अधिकार परिषदेचे उमेश कोरम, गोपाल सेलोकर, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे करीत आहेत. ही रॅली पेट्रोल पंप ठाना शहापूर मार्गे पुढील भ्रमण करत निघाली आहे. सदरवेळी उठ ओबीसी जागा हो, या देशाचा राजा हो अशा घोषणा देण्यात आल्या. बालू पडोळे, चंद्रशेखर गिरडे, निखिल तिजारे, बालिताई गिरी, ओबीसी शाखा अध्यक्ष अजय हजारे, राधाताई मेहर, महेश पडोळे, किशोर दंडारे, जगदीश बारई, बालू बावनकुळे, गुड्डू भांडारकर, शहारे गुरुजी, मुन्ना भोंगाडे तथा खरबी ग्रामपंचायतचे सरपंच गणेश मोथरकर, पेट्रोल पंप ठाणाचे सरपंच पुरुषोत्तम कांबळे, लंकेश उरकुडे तथा अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गोपाल सेलोकर, अध्यक्ष, ओबीसी सेवा संघ, जिल्हा bhandara. ओबीसीच्या ज्या विविध संघटना आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून आणि महत्त्वाची म्हणजे ओबीसी युवा मंच, स्टुडंट्स राईट्स ऑफ असोसिएशन यांचे संयोजक सन्माननीय आमचे मार्गदर्शक उमेशभाऊ कोराम, प्राध्यापक अनिलजी डहाके आणि त्यांच्या चमूसह आणि जवाहरनगर असो की पूर्ण भंडाऱ्याच्या चमूसह वर्ध्यातून ओबीसी संकल्प यात्रा निघालेली आहे आणि ही ओबीसी संकल्प यात्रा पूर्ण विदर्भातून ती जाणार आहे. आणि त्या यात्रेमध्ये ओबीसीची जातनीय जनगणना झाली पाहिजे. ओबीसींना जे महाराष्ट्र सरकारने घोषित केलेले 72 वसतिगृह आहेत ते मिळाले पाहिजेत आणि या सरकारने मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्याचा जो षडयंत्राचा डाव आहे तो आम्ही ओबीसीच्या विविध संघटनेच्या मधून कदापि आम्ही होऊ देणार नाही.
ओबीसी जनगणना संकल्प यात्रा बापू कुटीर सेवाग्राम येथून निघालेली आहे आणि काल वर्धा शहर करत आज संविधान चौक नागपूर इथे आली आणि नागपूरहून आज bhandara शहर, bhandara जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सलग 9 दिवस पुन्हा मार्गक्रमण करणार आहे. यात्रा पूर्ण 10 दिवसाची असेल आणि आज जवळपास 10 ते 12 गाव करत आम्ही bhandara शहरामध्ये जाणार आहोत. आणि या सगळ्या ज्या मागण्या आहेत आमच्या जातीने जनगणना आणि इतर मागण्या, या मागण्यांचा आम्ही
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी जागा हो, ओबीसी.
72 वसतिगृह झालेच पाहिजे. ओबीसीचे 72 वसतिगृह झालेच पाहिजे. असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. ओबीसीचे 72 वसतिगृह झालेच पाहिजे. उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.